रसिको नमस्कार. Sadhana Joshi बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. माझ्या आईशी गप्पा मारत असताना ती एकदा सहज म्हणून गेली की अगं माणसाने चार पैसे कमवायला हवेत बरं. मी तिला सहज विचारलं, अगं चारच पैसे का गं, तीन किंवा पाच पैसे का नाहीत? तेव्हा तिने त्याचं जे स्पष्टीकरण दिलं, मला वाटते मंडळी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला ते स्पष्टीकरण मार्गदर्शक ठरावं. ती म्हणाली की आपल्याला जे पैसे मिळाले त्याचे एकूण चार भाग करावेत. त्यातला पहिला भाग जो आहे तो स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी खर्च करावा. दुसरा भाग जो आहे तो आपल्या आई-वडिलांसाठी, मातृ ऋण, पितृ ऋण फेडण्यासाठी तो वापरला जावा. तिसरा जो भाग आहे तो आपल्या मुलांच्या भविष्यासाठी किंवा आपल्या भविष्यासाठी राखून ठेवावा. पण चौथा भाग जो आहे तो मात्र ज्या समाजातून आपण आलेलो आहोत त्या समाजाचं देणं देण्यासाठी वापरला जावा. थोडक्यात हा चौथा भाग जितक्या क्षमतेने आणि ताकदीने वापरला जाईल तितक्याच पद्धतीने किंवा त्याच प्रमाणात आधीचे हे तीन भाग आणखी समृद्ध आणि सुदृढ राहतील. मला हे तिचं स्पष्टीकरण पटलं आणि फार पूर्वी एक गोष्ट ऐकली होती ती आठवली. गोष्टीचं नावच फार आकर्षक होतं की दहा रुपयाच्या बदल्यात तेरा लाख रुपये. दहा रुपयांच्या बदल्यात तेरा लाख रुपये. शेठने नुकतंच दुकान उघडलं होतं. तितक्यात एक बाई आली आणि म्हणाली, शेठजी हे घ्या तुमचे दहा रुपये. शेठ त्या गरीब बाईकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागला. जणू विचारत होता, मी तुम्हाला दहा रुपये कधी दिले होते? ती बाई म्हणाली, काल संध्याकाळी मी तुमच्याकडून सत्तर रुपयांचं सामान घेतलं. मी तुम्हाला शंभर रुपये दिले होते, पण तुम्ही तीस रुपयांच्या ऐवजी चाळीस रुपये परत दिलेत. हेच दहा रुपये घेऊन मी आता आले. शेठने त्या दहा रुपयांच्या नोटेला कपाळाशी लावलं आणि गल्ल्यात ठेवत म्हणाला, एक गोष्ट सांगा ताई, तुम्ही सामान घेताना पाच रुपये कमी व्हावेत म्हणून किती घासाघीस करत होता, पण आता हे दहा रुपये परत देण्यासाठी आलात? बाई सहजपणे म्हणाली, घासाघीस करणं हा माझा हक्क आहे, पण एकदा भाव झाल्यावर कोणाचं पैसे खाणं हे मात्र पाप आहे. शेठ थोडा गोंधळला आणि म्हणाला, पण तुम्ही कमी पैसे दिलेच नव्हते. माझ्या चुकीमुळे तुमच्याकडे दहा रुपये जास्त गेले होते. तुम्ही ते पैसे ठेवले असते तरी मला काय फरक पडणार होता? असे दहा वीस रुपये किती वेळा जातात हो? बाई शांतपणे म्हणाली, तुम्हाला फरक नाही पडला तरी माझ्या मनावर ते ओझं राहिलं असतं शेठ. मी जाणून बुजून तुमचे पैसे खाल्ले असं मला वाटत राहिलं असतं. म्हणून मी रात्रीच ते पैसे द्यायला परत आले होते, पण दुकान बंद होतं. शेठने विचारलं, तुम्ही कुठे राहता? बाई म्हणाली, मी स्टेशन जवळ राहते. हे ऐकताच सेठ थक्क झाला. तो म्हणाला, सात किलोमीटर दुरून फक्त हे दहा रुपये देण्यासाठी तुम्ही दोनदा आला होतात?
बाई सहज म्हणाली, हो, कारण मनशांती हवी असेल तर असं करावं लागतं. माझा नवरा आता जिवंत नाहीये, पण त्यांनी एकच शिकवलं, दुसऱ्याच्या हक्काचा एकही पैसा खाऊ नको. कारण माणूस गप्प राहू शकतो, पण वरचा देव कधीही हिशोब मागू शकतो आणि त्या हिशोबाची शिक्षा माझ्या मुलांनाही मिळू शकते. इतकं बोलून ती बाई गेली. बाई गेल्यावर शेठने लगेच गल्ल्यातून तीनशे रुपये काढले आणि स्कूटीवर बसून दुसऱ्या दुकानात जातो असं म्हणाला आणि तो निघाला. दुसऱ्या दुकानात जाऊन म्हणाला, प्रकाशजी, हे तीनशे तुमचे तीनशे रुपये घ्या, काल सामान घेताना हिशोबात जास्त झाले होते. प्रकाश हसतो आणि म्हणतो, जास्त झाले होते तर पुढच्या वेळी मी आलो असतो तेव्हा दिले असते, एवढ्या सकाळी पैसे द्यायला आलात. शेठ म्हणाला, पुढच्या वेळी तुम्ही आलात तोपर्यंत मी मेलो असतो तर तुम्हाला कधी कळलंच नसतं की माझ्याकडे तुमचे तीनशे रुपये निघतात, म्हणून लगेच द्यायला हवे. देव कधी हिशोब मागेल हे सांगता येत नाही, त्या हिशोबाची शिक्षा माझ्या मुलांनाही मिळू शकते. शेठ निघून गेला, पण प्रकाशच्या मनात खळबळ उडाली. कारण दहा वर्षांपूर्वी त्याने एका मित्राकडून तीन लाख रुपये घेतले होते, पण पैसे दिल्यानंतरच्या दुसऱ्याच दिवशी त्या मित्राचा मृत्यू झाला होता. त्याच्या कुटुंबाला पैशांबद्दल माहितीच नव्हती, त्यामुळे प्रकाशने ते कधी परतही दिले नव्हते. त्याच्या मनात लोभ निर्माण झाला होता आणि आता मात्र तो शांत राहिला होता. आता मात्र शेठचे शब्द, देव कधीच माफ करत नाही, विसरत नाही किंवा देव कधी हिशोब मागेल हे सांगता येत नाही आणि त्याची शिक्षा मुलांनाही मिळू शकते, हे त्याच्या अंतःकरणाला हादरवून गेलं. दोन तीन दिवस प्रकाश खूप तणावात होता. शेवटी त्याचा अंतरात्मा जागा झाला. त्याने बँकेतून तेरा लाख रुपये काढले आणि तो मित्राच्या घरी गेला. मित्राची बायको घरातच होती. ती मुलांबरोबर बसली होती. प्रकाश तिच्या पाया पडला आणि तिच्या हातात त्याने पैसे दिले. जी बाई घरकाम करून, झाडू पोछा करून मुलांना वाढवत होती, तिला हे तेरा लाख रुपये म्हणजे खूप मोठं वरदान होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने प्रकाशला मनापासून आशीर्वाद दिले. मंडळी, ही बाई दुसरी कोणी नव्हती, तर ती तीच होती जी शेठकडे दहा रुपये परत देण्यासाठी दोनदा आली होती. मेहनत आणि प्रामाणिकपणाने खाणाऱ्यांची देव परीक्षा घेतो, पण कधीही त्यांना एकटं सोडत नाही. देवाच्या घरात उशीर असतो, पण अंधार कधीच नसतो.
ही गोष्ट ऐकल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की नाही, की आपण जर आपल्याला कुणाचं देणं द्यायचं असेल तर ते त्वरेने आणि आठवणीने परत द्यायला हवं, कारण शेवटी हा हिशोब परमेश्वराकडे असतो. असं म्हणतात की परमेश्वराकडे उशीर आहे पण अन्याय नाही. तो अन्याय आपल्यावर होऊ नये म्हणून ज्याचं त्याला देणं परत द्यावं आणि आपण मात्र आपली बॅलन्स शीट क्लिअर ठेवावी, म्हणजे सुख आणि समाधान दोघांचा आपल्याला लाभ मिळेल. पुन्हा एकदा नवीन गोष्टीसहित लवकरच भेटीन. तुर्तास धन्यवाद.